गुड मॉर्निंग मैत्रिणींनो, शुभ सकाळ सर्वांना. आता वाजलेत मैत्रिणींनो आठ वाजलेत. उदबत्तीची सगळी राख पंचपाळात गेली. मूकं करोति वाचालं पंगुं लंघयते गिरिं यत्कृपातमहं वंदे कृष्णं वंदे जगद्गुरुं. चला मैत्रिणी, ह्याच्यात वात घालूत. ओम नमो नारायणा, हरि ओम नमो नारायण. वाती बी संपल्यात मैत्रिणी, करावं लागतील मला. मी दिवाळीत केलत्या वाती. लागले हे डोळे माझे तुझ्या राऊळी, तुझे नाव घेण्यातून मी माऊली. लागले हे डोळे माझे तुझ्या राऊळी, तुझे नाव घेण्यातून मी माऊली. तुळस जशी उंबऱ्याचा ध्यास होऊ दे, ओम नमो नारायणा, हरि ओम नमो नारायणा. ओम नमः शिवाय, हर हर महादेव, शिवशंभो.
तुळस जशी उंबऱ्याचा ध्यास होऊ दे. ओम नमः शिवाय, हर हर महादेव. चला मैत्रिणी, आरती घेऊत छानपैकी. लाईट आली आता. सुख करता दुःख हरता वार्ता विघ्नाची नुरवी पूर्वी प्रेम कृपा जयाची. सर्वांगी सुंदर उटी शेंदुराची, कंठी झळके माळ, गळा शोभे माळ मुक्ता फळांची. जय देव जय देव रत्न खचित हरा तुझ गौरी कुमरा. चंदनाची उटी कुंकुम केशरा, हिरे जडित मुकुट शोभतो रुंजती पुरे चरणी घागरिया. जय देव जय देव घालीन लोटांगण वंदीन, डोळ्यानं पाहिन रूप तुझे प्रेम आलिंगन अनंत पूजन. भावे ओवाळीन मनी नामा त्वमेव माता च पिता त्वमेव त्वमेव बंधु च त्वमेव विद्या द्रविणं त्वमेव त्वमेव सर्वं मम देव देव. कायेन वाचा मनसेन्द्रिया विद्यात्मनानां प्रकृती स्वभावे करोमि यज्ञं सकल परस्मै. अच्युतं केशवं रामनारायण हरे.